तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 1 फेब्रुवारी. तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला राज्यातील वातावरण कसे राहील तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्याच्या आता जे आहे उद्याच्याला आहे 1 फेब्रुवारी आणि जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगत होतो की राज्यामध्ये आता 1 फेब्रुवारीपासून ते 5 फेब्रुवारी दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, आता वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला राज्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता कुठेही पाहायला मिळणार नाही. आता वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला 1 फेब्रुवारी आणि उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आपल्याला फक्त आणि फक्त ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कुठेही पाहायला मिळणार नाही. राज्यामध्ये पुढील 4 ते 5 दिवस राज्यामध्ये फक्त आणि ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, पावसाची शक्यता राहणार नाही. जसं की मागच्या व्हिडिओमध्येच आपण सांगितलं होतं की राज्यामधील शेतकऱ्यांना आपण 1 फेब्रुवारीच्या आधी सतर्क म्हणून या ठिकाणी अंदाज सांगू. आणि आता <coughs> मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की वातावरणामध्ये 1 तारखेपासून ते 5 तारखेच्या फेब्रुवारी दरम्यान राज्यामध्ये थोडंफार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु जे आहे आता थोडंफार वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आता काय पावसाची शक्यता आपल्याला कुठेही पाहायला मिळणार नाही. राज्यातील हवामान जवळजवळ 15 फेब्रुवारीपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील, कुठेही आपल्याला जे आहे पावसाची शक्यता कुठेही पाहायला मिळणार नाही. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आता उद्यापासून थोडंफार वातावरणामध्ये थोडाफार बदल पाहायला मिळेल, म्हणजे फक्त जे आहे थोडंफार ढगाळ वातावरण आपल्याला जो काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि पावसाची शक्यता अजिबात कुठेही पाहायला मिळणार नाही. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आता थंडीचे प्रमाण जे आहे आपल्याला कमी कमी होताना आपल्याला पाहायला मिळेल. थंडी जी आहे उद्यापासून थोडीफार कमी होईल आणि हळूहळू जे आहे थंडीचे प्रमाण आपल्याला कमी होताना पाहायला मिळेल. राज्यामध्ये का आता सध्या पावसाची शक्यता कुठेही राहणार नाही. तर हा देखील अंदाज जे आहे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आताच्या आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो जे आहे जसं की आपण आता उद्याचा Havaman andaj जाणून घेतलेला आहे. तर उद्याच्याला राज्यातील कोणत्या भागामध्ये उद्याचे वातावरण कसे राहील तर आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. उद्याच्याला जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे राहणार आहे. उद्याच्याला फक्त काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल आणि इतर भागामध्ये फक्त जे आहे दुपारनंतर उन्हाचा पारा वाढेल, काही फार कडक ऊन पडेल तर आणि सकाळच्या दरम्यान थोडीफार थंडी जाणवेल आणि रात्रीच्यालासुद्धा आपल्याला जे आहे थंडी आपल्याला थोडीफार जाणवेल. आणि दुपारनंतर काही भागामध्ये आपल्याला थोडंफार ढगाळ वातावरण आहे जे आहे या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच आमचे हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण जे आहे शेतकऱ्यांना सतर्क होऊन या ठिकाणी अंदाज देत असतो. आणि शेतकऱ्यांना जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये 1 तारखेपासून ते 5 तारखेदरम्यान काही भागामध्ये पाऊस पडेल, काही भागामध्ये अवकाळी पाऊस पडणार. परंतु जे आहे जसं की वातावरणामध्ये आपण थोडंफार बदल होत असतो आणि ते आता थोडाफार बदल झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वातावरणामध्ये तुम्ही या ठिकाणी पाहू शकता कोणत्याही भागामध्ये आपल्याला जे आहे सध्या पावसाची शक्यता कुठेही आपल्याला सध्या पाहायला मिळत नाही. आजसुद्धा जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. आज आहे 31 जानेवारी आणि आजसुद्धा राज्यातील हवामान आपल्याला पूर्णपणे या ठिकाणी कोरडे पाहायला मिळेल. आणि उद्याच्याला 1 फेब्रुवारी उद्याच्यालासुद्धा राज्यातील हवामान या ठिकाणी कोरडे राहील. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील आपल्याला जे आहे जवळजवळ 15 फेब्रुवारीपर्यंत राज्यातील हवामान पूर्णपणे या ठिकाणी कोरडे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कुठेही आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. हा अंदाज जे आहे शेतकऱ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्यावा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे हवामान पूर्णपणे या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये सध्या वातावरण कसे आहे, ढगाळ वातावरण आहे की थोडंफार थंडीमध्ये आपल्याला जास्त जाणवत आहे की कशी तुमच्या भागामध्ये वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट नक्की सांगा. आणि आमचे असेच अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला उद्याच्याला उद्या दुपारनंतर आपल्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण राहील, जसं की मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये आपल्याला थोडंफार ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळेल उद्याच्याला दुपारनंतर. आणि असे जे आहे उद्यापासून राज्यातील हवामान आपल्याला जे आहे थोडंफार बदल वातावरणामध्ये बदल झालेला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आज जसे वातावरण आहे तसे उद्याच्याला आपल्याला थोडंफार ढगाळ वातावरण राहील आणि थंडीमध्ये थोडीफार कमतरता आपल्याला या ठिकाणी जाणवेल. तर शेतकरी मित्रांनो,